Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी येथील आझाद चौकामध्ये शिवाजी कर्डिले यांच्या कार्यकर्त्यांची प्रचार फेरी सुरू होती. यावेळी गणेश खैरे हे काही कार्यकर्त्यांसोबत पॅम्पलेट वाटप करत होते. यावेळी काही तनपुरे समर्थक कार्यकर्त्यांनी 200 कार्यकर्त्यांचा जमाव सोबत घेऊन घरोघरी वाटलेले पॅम्पलेट त्यांनी परत घेऊन फाडून टाकलेत. त्यांच्या विरोधामध्ये मोठ्यानं घोषणाबाजी केली आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी इथून पुढे राहुरी शहरामध्ये प्रचार करायचा नाही असा दम देखील दिलाय. ही बातमी राहुरी शहर आणि भाजप कार्यकर्त्यांना समजताच त्यांनी कर्डिले यांना सविस्तर हकीकत सांगितली. त्यानंतर सर्व कार्यकर्ते सोबत कर्डिले साहेब यांनी राहुरी पोलीस स्टेशन या ठिकाणी संविधानिक मार्गानं पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांची भेट घेतली आणि घडलेला प्रकार सांगितलाय. ते म्हणालेत की आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या जीवाला धोका आहे, याबाबत त्वरित चौकशी करून संबंधितांवरती कायदेशीर कारवाई करावी अशी विनंती त्यांनी केली आहे आणि कार्यकर्त्यांना शांतता राखण्याचं आवाहन शिवाजीराव कर्डिले यांनी केलंय.
राहुरी शहरामध्ये महायुतीचे कार्यकर्ते आपण जी काही पॉम्पलेट छापली ते प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पोहोचावं आणि घराघरापर्यंत आपलं भारतीय जनता पार्टीचं चिन्ह लोकांना माहिती व्हावं आणि जे राज्य सरकारने, केंद्र सरकारने जे विकासाचं काम केलं आहे त्या कामाची माहिती प्रत्येकाला मिळावा ह्या हेतूने 50-100 कार्यकर्ते सकाळपासून घरोघरी पॉम्पलेट वाटण्याचं काम करत होते. परंतु महाआघाडीचे आणि विशेष करून उबाठा पक्षाचे लोकप्रतिनिधी, माजी आमदार, त्यांचे सर्व कार्यकर्ते लगेचच त्यांच्या पाठीमागून आले आणि जे आपले कार्यकर्ते पॉम्पलेट वाटत होते ते वाटत असताना तुम्हाला सांगतो का त्यांनी मागं पॉम्पलेट गोळा करायला सुरुवात केली. नुसते गोळा केले नाही तर ते कागद आपण पॉम्पलेट फाडून टाकले, चुरगाळून टाकले आणि त्यांना उरत धमकी देण्याचं काम केलं का परत इथं कुठल्याच प्रकारचं तुम्ही ह्या वार्डामध्ये येता कामा नये, प्रचार करता कामा नये आणि जर कदाचित तुम्ही ह्या पद्धतीने प्रचार जर केला तर मग आम्हाला उद्या तुमच्याकडे पाहण्याचं काम करावं लागेल, असं प्रत्येक कार्यकर्त्याने आम्हाला सांगितल्यानंतर आम्हाला फोन आले आणि आम्हाला कार्यकर्त्यांनी सांगितलं कर्डिले साहेब, मी असेल, सतीशजी कदम साहेब असतील, साळवेजी असतील, आपले देवेंद्रजी लांबे साहेब असतील किंवा राजूभाऊ शेटे असतील, यांना सगळ्याला ताबडतोब माहिती प्रत्येक कार्यकर्त्याने दिली. मग आम्ही त्या कार्यकर्त्याला विनंती केली की आता आपण कुठलीच गोष्ट एक शब्द न बोलता ही निवडणूक आपल्याला लोकशाही पद्धतीने लढवायची आणि लोकशाही पद्धतीला कुठल्याच प्रकारचा गालबोट लागणार नाही त्याची दक्षता घेण्याचं काम केलं पाहिजे. म्हणून लगेचच आमचे कार्यकर्ते तिथून निघून गेले आणि जे काही माझं कार्यालय होतं त्या कार्यालयामध्ये येऊन थांबले. परंतु तिथं 100 ते 150-200 कार्यकर्ते परत जमा गणेश खैरेच्या घरापुढे जमा झाले आणि मोठमोठ्या प्रकारे माझ्या विरोधामध्ये घोषणा करण्याचं काम सुरू केलं. माझ्या विरुद्ध घोषणा करीना काम त्याच्याबद्दल आमचं काही कुठली प्रकारची तक्रार नाही, तर नुसती घोषणा करून थांबले नाही. आमच्या या ठिकाणी कार्यकर्ते आमच्या ऑफिसवर जमले, तिथं लगेचच ताबडतोब हे 200-300 कार्यकर्ते फेरी मारली, परत त्यांना प्रेशर टाकण्याचा प्रयत्न केला. तिथं आत्ता ही घटना घडली. परंतु एक महिन्यापासून विधानसभेच्या निवडणूक लागल्यापासून राहुरी शहर असो किंवा तालुका असो, कोणी जर कदाचित एखाद्या वेळेला आमचे जर स्टेटस ठेवले तर लगेच त्याला फोन लावणं, त्याच्या घरी जाणं, त्याला धमकी देणं, स्टेटस डिलीट करायला लावणं. रामासारखा स्टेटस टाकलेला असताना सुद्धा एक कार्यकर्ता नगरपालिकेमध्ये लेबर कॉन्ट्रॅक्टर मार्फत काम नोकरीला होता, त्याला लगेच एका दिवसात काढून टाकलं. ते म्हणलं की बुवा आता तुम्हाला सरकारमध्ये नोकरी करतात, तो काही परमनंट नव्हता. आता सरकारमध्ये जरी कदाचित एखादा नोकरी करणारा जर या एखादा अधिकारी असेल तर रामाचा स्टेटस ठेवणं मला असं वाटतं ती काही प्रचार किंवा तिथं काही कोणाचा प्रचार होत नाही. ती जर
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.